हाय फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ सर्वांना. मी तेजस्वी, Teja's Cooking Corner या आपल्या मराठी चॅनेलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत भरली वांगी. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपल्याला इथे पाव किलो वांगी, शेंगदाण्याचा कूट, एक कांदा, वरून सजावटीसाठी कोथिंबीर, फोडणीसाठी मोहरी, जिरे, कढीपत्ता, हिंग, लाल तिखट, हळद, अधिक चवीसाठी पावभाजी मसाला, चवीप्रमाणे मीठ. तर माझ्या घरामध्ये आम्ही तिघेच राहतो, त्यामुळे मी जास्त वांगी नाही आणली. वांगी घेताना ती चांगली आहेत हे ओळखण्यासाठी वांगी टवटवीत आणि कुठेही स्पॉट नसणारी निवडावी. अशी वांगी किडाविरहित असते. भरली वांगी बनवण्यासाठी मीडियम साईजची वांगी निवडावी, त्यामुळे त्यामध्ये कट का करून मसाला भरणे आणि सुव्यवस्थित शिजणे ही प्रक्रिया चांगली होण्यास मदत होते. मी पण मीडियम साईजचीच वांगी आणलेली होती, पण ती मी मधून कापून घेतली आणि त्यामध्ये प्लस साईज अशी कापून घेतली. अशी वांगी दिसायलाही छान दिसतात आणि म्हणतात ना, कोणताही पदार्थ हा आधी डोळ्यांनीच खाल्ला जातो, म्हणजे सजावट आणि पदार्थ पाहूनच भूक लागायला सुरुवात होते. तर आपण आता रेसिपीच्या कृतीकडे वळूयात. सर्वप्रथम आपण शेंगदाण्याचा कूट करून घेतला आहे. जर आपल्याकडे शेंगदाणे भाजून त्याचा कूट करून ठेवलेला असेल तर गडबडीच्या वेळी पटकन बनवायला सोपे जाते. माझ्याकडच्या शेंगदाण्याचा कूट संपला होता, तर मी शेंगदाणे मिक्सरला चालू बंद अशा प्रकारे फिरवून घेतले. एक कांदा चिरला बारीक, मगाशी सांगितलं त्याप्रमाणे वांगी प्लस साईजमध्ये चिरून घेतली आणि त्यामध्ये भरण्यासाठी सारण म्हणजेच शेंगदाण्याचे कूट. शेंगदाण्याचे कूट हा जास्त बारीक न करता मोठा मोठाच करावा, त्यामुळे दाताखाली आल्याने खायलाही खूप छान लागते. आता मीठ, हळद, लाल तिखट, पावभाजी मसाला हे सर्व एकत्र करून आपण सारण बनवलेले आहे. आता हे सारण कापलेल्या वांग्यांमध्ये भरून घेतलेले आहे आणि गॅसवर कढईमध्ये कढीपत्ता, हिंग, बारीक चिरलेला कांदा घालून एकत्रित करून घेतलेले आहे. कांदा लवकर भाजण्यासाठी आपण इथे थोडेसे मीठ घातले आहे. त्यानंतर भरलेली वांगी आपण कढईमध्ये घातलेली आहेत आणि चांगली परतलेली आहेत. आपण त्यामध्ये डायरेक्टली पाणी न घालता गॅसची आच मंद ठेवून कढईवर ताट ठेवून त्यावर थोडे पाणी घातलेले आहे. त्यामुळे आपल्याला वांगीसुद्धा चांगली चव होणार आणि पाणी पण गरम भेटणार आहे. आता आपली वांगी मंद आचेवर सुरेख पद्धतीने शिजलेली आहेत. आपण कढईवर ठेवलेल्या ताटातील पाणी वांग्यांमध्ये ओतायचे आहे आणि परत पाच मिनिटं मंद आचेवर शिजवायचे आहे. तर तयार आहे आपली भरली वांगी. ही आपण चपाती, फुलके किंवा भाकरी यासोबत सर्व करू शकतो. तर आपली भरली वांगी ही रेसिपी आपल्याला कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. त्यामुळे चॅनेलवर येणाऱ्या नवनवीन इंटरेस्टिंग रेसिपीच्या अपडेट आपल्याला रोजच्या रोज येत राहतील. अशा प्रकारे रेसिपीसोबत नेक्स्ट आपण भेटू. चला तर मग भेटूया नेक्स्ट इंटरेस्टिंग अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय. स्वस्थ रहा, मस्त रहा, महत्त्वाचं म्हणजे खात रहा. रेसिपी पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.